मित्रांनो, हे बघू शकता, हे Decolचा पुडा आहे आणि याची बॅक साईड जर बघितली मागची तर एक अशा पद्धतीने. तर मित्रांनो, याचा वापर कसा करायचा हे मेथडमध्ये दिलेलं आहे पूर्णपणे. कोणत्या साहित्यासाठी आपल्याला याचा किती वापर करायचा ते इथं नोट केलेलं आहे पुड्यावर, पॉकेटवरती. तर हे बघू शकता मित्रांनो, एक नंबरच्या याच्यामध्ये आपल्याला रॅकवरती वापरायचं असल्यामुळं रिअरिंग रॅक, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक लि एकोणपन्नास लिटर पाणी आणि एक लिटर Decol असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, आता आपण पन्नास लिटर एकोणपन्नास लिटर पाणी घेतलेलं आहे आणि एक लिटर हे Decolचं पाकिट घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आतमधलं पाकिट कसं राहतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, या पॉकेटमध्ये अशा पद्धतीचं निघलेलं आहे, एक अशा पद्धतीचं पॉकेट आहे मित्रांनो. तर आपण काय करणार आहे आता याच्यामध्ये हे पाण्यामध्ये एकोणपन्नास लिटर पाण्यामध्ये एक लिटर Decol मिसळून घेणार आहे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला रॅकवरती याला फवारून घ्यायचं आहे, रॅकवरती पूर्ण शेडवरती. तर याला आपल्याला अर्धा तास पाण्यात वाटल्याच्या नंतर याला चांगल्या पद्धतीने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला हे वापरण्यासाठी तयार होतं. हे बघू शकतो मित्रांनो, आता आपण हे पाकिट पा Decol टाकून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि याला आपल्याला चांगलं दोन ते तीन मिनटं याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. या औषधाचं वैशिष्ट्य असं आहे की याचा फेस जास्त होतो. टाकीत टाकल्याच्या नंतर आपली टाकी भरण्याच्या आधीच हा फेस जो आहे आपला टाकीच्या झाकणावाटे बाहेर येतो. आता हे आपल्याला प्रमाण करून घेतल्यामुळे आपल्याला काही जास्त टाकी भरायची आवश्यकता नाही, कारण की आपण आता याचं फिक्स प्रमाण करून घेतलेलं आहे. टाक्या किती झाल्या तरी याची काही आपल्याला अडचण नाही, याचं प्रमाण आपलं व्यवस्थित बसून जाणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा भेट प्रे प्रेरणा भेटण्यासाठी तुमची कमेंट फार महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, नक्कीच कमेंट करा. इथंच थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.